नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये ड्रेसची कटिंग दाखवणार आहे. मी अगोदरच पूर्ण मेजरमेंट घेतलेला आहे, फक्त तुमच्यासोबत शेअर करणार आहे मी किती घेतला आहे ते. साडीपासून अम्ब्रेला ड्रेस शिवणार आहे, त्यासाठी अस्तरवरती अगोदर मेजरमेंट घेतलेला आहे. 4 फोल्डमध्ये कपडा मी घेतलेला आहे. अम्ब्रेलासाठी जो वरचा बॉडी पार्ट तयार करतो त्याचं मेजरमेंट घेत आहे. सर्वात आधी 4 फोल्डमध्ये कपडा घेतलेला आहे आणि कपड्याची घडी आहे ती 12 इंचची घालून घेतलेली आहे. मी अगोदरच मेजरमेंट घेतलेलं आहे, फक्त तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि वरच्या भागाला उंची किती लागणार आहे त्यापेक्षा 1 इंच जास्त घ्यायचं आहे, तर मी 16.5 इंच हा भाग घेतलेला आहे. म्हणजे वरच्या साईडला शिलाई मार्जिनसाठी अर्धा इंच आणि खालच्या साईडला अर्धा इंच, 15.5 इंच वरचा भाग तयार होतो. शोल्डर 7 इंच, आर्महोलसुद्धा मी 7 इंच घेतलेला आहे. कपडा हा 4 फोल्डमध्ये घेतलेला आहे. 40 साईजचा छातीचा याप्रमाणे ड्रेस आहे. आता यानंतर बघा 10 इंच आपली 40चा चौथा भाग हा 10 इंच आणि शिलाई मार्जिनसाठी मी 2 इंच घेतलेला आहे. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही 1.5 इंच घेऊ शकता. छातीचा चौथा भाग घ्यायचा 10 इंच आणि शिलाई मार्जिन 2 इंच या पद्धतीने घेतलेला आहे. आता यानंतर कमरेचा भाग, कमरेच्या भागाला मी टक्स घालणार आहे. 9 इंच कमरेचा भाग आहे, 1 इंच मी टक्ससाठी घेणार आहे आणि त्यानंतर शिलाई मार्जिनसाठी 2 इंच, जो पण आतमध्ये टक्स घेतलेला आहे त्यासाठी 1 इंच वाढवून घ्यायचं, म्हणजे सेम 12 इंच कमरेच्या साईडला सुद्धा आणि छातीच्या साईडला सुद्धा पूर्ण 12 इंच घेतलेला आहे. आता यानंतर गळा मी पाठीमागचा 8 इंच घेतलेला आहे आणि पुढचा हा 6 इंच घेतलेला आहे. गळा रुंदी 3 इंच या पद्धतीने पूर्ण 40 इंच छातीचा मेजरमेंटप्रमाणे मेजरमेंट घ्यायचा. आर्महोलसाठी पाठीमागचा 1.5 इंच आणि समोरचा 1 इंच.
आणि समोरच्या भागाला थोडासा आतमधून आकार देऊन घ्यायचा. आता इथं बघू शकता तुम्ही, हा पाठीमागचा भाग आणि हा समोरचा भाग थोडासा आतमधून घ्यायचा आणि अर्धा इंच शोल्डर डाऊन करायचं, त्यामुळे फिनिशिंग व्यवस्थित बसतं, शोल्डर उतरत नाही. कमरेच्या साईडला अर्धा इंच, वरच्या साईडला थोडंसं कमी करून घ्यायचं. टक्सपासून अर्धा इंच वरच्या साईडला कट करून घ्यायचं. हा टक्स जेवढा तुमच्या शिलाई मार्जिन आहे त्यापासून सेंटरमध्ये घ्यायचं. तर अशा पद्धतीने 40 साईजचा जो मेजरमेंट आहे तो मी पूर्ण मेजरमेंट आखून घेतलेला आहे. तर कटिंग करून घ्यायची. कमी वेळामध्ये सांगण्याचा प्रयत्न करत आहे मैत्रिणींनो. अम्ब्रेला ड्रेसची कटिंग आहे. आता यानंतर हा भाग कट करून घेतल्यानंतर समोरचा भाग आणि पाठीमागचा भाग सेपरेट करून घ्यायचा आणि समोरच्या भागाला आर्महोल्स कट करून घ्यायचे. व्यवस्थित टक्स दोन्ही साईडचे आखून घ्यायचे. शिलाई मार्जिनसाठी 2 इंच. गळासुद्धा मी कशा पद्धतीने मार्जिन करून घेते बघू शकता तुम्ही. हे अशा पद्धतीने गळ्याला आकार देऊन घ्यायचा. 2 इंच शिलाई मार्जिनसाठी आणि टक्स पाठीमागचे 2 टक्स आणि पुढचे 2 टक्स घेतलेले आहेत. तर याच पद्धतीने दोन्ही भागाचे मेजरमेंट घ्यायचं आणि कटिंग करून घ्यायचं. समोरच्या भागाचा आर्महोल थोडासा आतमधून घ्यायचा आणि कट करून घ्यायचं. तर सेम मी अस्तरचा भाग कट करून घेतला. आता माझ्याकडे साडी आहे, यासाठी त्या साडी याच्यावरती ठेवून मी पूर्ण हा भागसुद्धा कट करून घेणार आहे. म्हणजे साडीचा भागसुद्धा याच पद्धतीने कट करून घेणार आहे. हा झाला वरच्या टॉपचा भाग. आता खालच्या जो आपण घेर करतो त्याच्यासाठी अस्तर कट करून घेऊया. फ्रंट आणि बॅक समजण्यासाठी लिहून ठेवायचं. आता यानंतर अम्ब्रेला कटसाठी मी अगोदरच 4 फोल्डमध्ये कपडा ठेवून घेतलेला आहे, बघू शकता इथं तुम्ही. आणि कपडा कमी होत आहे यासाठी जो कपडा शिल्लक उरत आहे कपडा तोच मी आतमध्ये फोल्ड करून ठेवलेला आहे अशा पद्धतीने, म्हणजे तो नंतर जॉईन करून घ्यायचा. जेवढा शिल्लक कपडा आहे तोच आतमध्ये फोल्ड करून घ्यायचा.
आता इथं कमरेचा भाग, तुमचा किती कमरेचा भाग आहे तो घ्यायचा आणि शिलाई मार्जिनसाठी थोडंसं एक्स्ट्रा घ्यायचं. आता इथं मी कमरेचा भाग 10 घेतलेला आहे आणि शिलाई मार्जिनसाठी 2 इंच. तुम्हाला असं जर कमरेचा भाग समजत नसेल तर काय करायचं, तुम्ही जो वरचा टॉपचा भाग कट करून घेतलेला आहे तो फक्त त्याच्यावरती ठेवून घ्यायचा आणि कट करून घ्यायचं. शिलाई मार्जिनसाठी एक्स्ट्रा कपडा आहे तो सुद्धा कट करून घ्यायचा अशा पद्धतीने. आता इथं मी अस्तरचा भाग कमी आहे त्यासाठी आतल्या बाजूला फोल्ड केलेला आहे. त्याच पद्धतीने तुम्ही सुद्धा तुम्हाला कमी वाटत असेल तर तुम्ही फोल्ड करू शकता. तर या पद्धतीने कमरेचा भाग सुद्धा घ्यायचा आणि कटिंग करून घ्यायची. आता एकदा घेरला तुम्हाला उंची किती पाहिजे त्यावरून घ्यायचं. आता इथं मी अस्तरचा कपडा कट करत आहे त्यासाठी उंची कमी घ्यायची, 1-2 इंच किंवा 3 इंच तुम्ही अस्तरचा कपडा हा मेन कपड्यापेक्षा कमी घ्यायचा. आता इथं सेंटरमधून जोडून घ्यायचा आहे. आता मी पूर्ण घेर आहे हा 40 इंचचा घेतलेला आहे, म्हणजे पूर्ण लॉंग अम्ब्रेला फ्रॉक आहे, म्हणजे गाऊन म्हणू शकता तुम्ही. त्या मेजरमेंटप्रमाणे 40 इंच अस्तरचं मेजरमेंट घेतलेला आहे. आणि कमरेचा भाग म्हणत असाल तर तुमची कमर किती आहे त्यावरून घ्यायचं आहे. तर मी इथं 10 इंच कमरेचा भाग आणि शिलाई मार्जिनसाठी अशा पद्धतीने वरच्या टॉप आणि खालच्या घेरचा अस्तरचा भाग कट करून घ्यायचा. आता मी इथं साडी घेतलेली आहे आणि साडीवरती जे कटिंग केलेले अस्तरचे भाग आहेत ते ठेवून घेतले आणि कटिंग करून घेतले. तर इथं तुम्ही बघू शकता मी अस्तरचा खालच्या साईडचा जो कपडा आहे तो तसाच फोल्ड करून ठेवलेला आहे. अगोदर तो कपडा जॉईन करून घ्यायचा आणि त्यानंतरच मग ड्रेसला जोडायचं. तर अशा पद्धतीने मी टॉपचा अस्तरचा भाग आणि खाली घेरचा भागसुद्धा कट करून घेतलेला आहे. आता यानंतर मी बाहीसुद्धा कट करून घेतले आहे. बाहीना मी अस्तरचा भाग लावलेला नाही, म्हणजे जोडला नाही, तो प्लेन बाही तयार केलेला आहे. 3/4 size बाही आहे. 40 छातीचा भाग आहे तर 10 इंच घडी करून घ्यायची कपड्याची आणि त्यानंतर बाही कटिंग करून घ्यायची.
टॉपचा भाग, घेर आणि बाहीसुद्धा कट करून घेतले. आता यानंतर बघू शकता जी साडी आहे ती ठेवून घेतली आणि त्याच्यावरती अस्तरचे भाग ठेवून घेतले आणि कटिंग करून घेतले.
तर पूर्ण मी जो लॉंग अम्ब्रेला ड्रेस असतो त्याची कटिंग दाखवलेली आहे. स्टिचिंग मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवेन. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअरसुद्धा नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.